हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय भारंगीची भाजी शोधायला आणि आपल्यासोबत आपले फंटर जंगलात घुसलेत आणि आपण आता जायचंय. बघूया आपल्याला किती भाजी भेटते ते. काल तर भेटली होती, आज बघूया आपल्याला किती भेटते ते. चला तर मग. आता पिशवीत गोळा करायला सुरुवात केली. हे बाजूला बघ, उजव्या बाजूला काय करतोय रे? तो भरपूरच आता भेटलंय. भारत का खजाना. आरामात आरामात, एकदम जवळच्या जवळ आहे. आहे पुढे भेटेल अजून. विशाल, इथं लेफ्ट साईडला बघ, आंब बघा किती आहेत ते वरती. खाली आंबा बघा पडले, वरती पण आहे. चढाल काय? चढता मामा तुम्ही? विशाल चढता? मामा चढा मग. ते मामा तर चढताय. पाऊस पण आहे, आरामात चढा. काय वरती चढायला आहे ना? आई शपथ, आई शपथ, पहिल्यांदा असं झालं. हलवा मामा, फांदी हलवा, पडतील ते पडतील. बघा हलवून हलतायत काय. कम्फर्टेबल आधी उभं राहा, नंतर हलवा. एक तरी आंबा पडला का विशाल?
पाड पाड, एक नंबर आहे ना. विशाल. अरे आंबा ना घे ना, हे काय दगडी तुझ्याला बघ माग पाडला आणि दोन आंबे पाडला. दुसऱ्या आंब्यान पाड ना विशाल. अहो इथे खाली आंबा इथं घे. पाडला चार पाच पाडला.
त्यामुळे पडलं असतं ती.
ती लद्दी पाडा ना,
दे काठी दे काहीतरी दे.
लद्दी हाताने येईल मामा.
हा नाही
काय नाही, त्या फांदीवर गेलो तर येईल, पण ते जाऊ नका.
आता नाही ना, नाही सिंगल आहे ना, पकडायला काय नाही ना, समजलं.
हा
भार्गवजी आले तिकडे. भारगेंजी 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 कुठे आहेत? भार भार भारगेंजी किती आहेत? भारगेंजी इथे आहेत. विशाल काढतोय. आपण यायच्या अगोदर कोणीतरी घेऊन गेलाय, कोंबडीत कोंबडी मारून गेलाय कोणतरी. आणि विशालला इकडे जास्त, विशाल वरती पण आहे ते बघ, तिथे जन्नत आहे.
हम्म काढा ठीक आहे, राहणार आहे.
हो मामा, हे बघा बसून काढा,
बसून काढा. <laughs>
बसून काढायला एवढे आहे बा. खाली करा ना फांदीने, बसा.
भारगीचं झाड आहे, झाड वगैरे झोपून काढायचं.
दोन नको काढू,
घेऊन कोण काढतो? घेऊन घ्यायचीच नाही,
कोवली काढा.
कोवली काढ
एवढी घ्यायची. पाट्यावर वाटो आपण, रस काढू कडू.
तुझ्या मोठी काढतोस तू, कोवली काढ.
काय विशाल जून काढले?
होय
नाही रे
जून काढले
तू नाही रे, ती काढून टाक.
नाही,
आणि कोवली कोवली काढल्या नाही.
नाही
राहू दे, का हो आम्ही आवडते
दोनच पानं असतात यांची.
ही बघ, याला म्हणतात कोली बघ, याला कोली म्हणतात.
आम्हाला. नक्की भारगच आहे ते.
हा याला म्हणतात कोली.
चला हे बघ हे बघ हे बघ पाच.
आता नुसतं रानाची कोली असतात
काय भाजी
पाणी कमी झालं रे पाऱ्याला. त्या पाऱ्याला पाणी होतं ना विशाल?
पाणी
तुम्ही आलेलात ना इकडं?
हा ना.
हा तुम्ही
खायची भाजी काय नाही, चांगली.
होय?
आलेलो होतो किरव्याला, तो एक किरवी नाही भेटली काठी मारून दोन वर्ष गेल्या.
<laughs>
काय काय किरवे लागली ना.
माझा माझं चढलेच वरती.
इथे लय मोठा ढगळ आहे, लय लांब. लय म्हणजे लयच मोठा ढगळ.
बापरे, कोणी जर आलं होतं इकडं भाजी काढायला. कुठं? ही पानं काढ ना.
ते बघ तिथं
कुठे आहेत पानं? जा घेऊन ये विचार.
स्वयंपाक ती बा
स्वयं पानं घेऊन ये. ही पानं,
पुढे पण
त्या पानाचं काय बनायचं? हलवडी.
बघ बाहेर गेली भाजी.
बघा भारग्याची भाजी कुठे आहे, एकदम कोवळी आहे.
मामा कोवली काढतात
अरे हे काय कशाला आहे की काढ ना विचार.
काढू मध्ये
ठीक आहे, कोवलीच आहे मामा. चला
हा स्वयंपाक भारी आहे.
स्वयं भजी बनवा.
दाखवायला आणतो.
बाबा अजून छोटे छोटे आहेत, मोठे नाही झाले.
घ्या कोण येतो परत घ्या भरीला इकडे पण आहे ते काढा.
हा अरे फणस आहेत दोन, तर दोन फणस आहेत. कापा फणस आमचा, आमचा कापा फणस. जा विशाल, दोन फणस आहेत. मामांना विचार. तर हे बघा एवढी भारंगीची भाजी भेटली आपल्याला. आणि हे आपल्याला भेटले ते आंबे, आंबे भेटलेत आणि भाजी. मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये.